तिथं कशाला महत्व आहे? राजाला जास्त महत्व आहे. आपल्या देशाचे कोण गेले होते? राष्ट्रपती गेले होते. मग त्या देशामध्ये कोणीही आलं, अमेरिकेचा येऊ द्या, इंग्लंडचा येऊ द्या, पंतप्रधान राष्ट्रपती येऊ द्या, त्यांना विमानतळावर नेण्यासाठी तिथला राजा कधीही आला नव्हता, कधीही गेला. परंतु पहिल्यांदाच असं झालं जेव्हा भारताचे राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा हे ओमानला गेले, त्यावेळेस तिथला राजा आपल्या राष्ट्रपती यांना नेण्यासाठी स्वतःची गाडी घेऊन आला, विमानतळावर गेला, विमानात चढला, शंकर दयाळ शर्मा यांना खाली उतरून आणलं, स्वतःच्या गाडीत बसवलं आणि आपल्या महालामध्ये घेऊन गेले. सगळ्या जगाला आश्चर्य वाटलं. का बरं? आतापर्यंत कधीही ओमानचा राजा कुठल्या पाहुण्याला आणायसाठी विमानतळावर गेला, पण पहिल्यांदाच का गेलं? सगळ्या जगभरातल्या पेपरमध्ये बातमी आली, ओमानचे राजे स्वतः राष्ट्रपतींना नेण्यासाठी विमानतळावर गेले. दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी त्या राजांना प्रश्न विचारला, असं कसं काय झालं, तुम्ही आतापर्यंत कधीच गेला नाहीत, अमेरिका असू द्या, इंग्लंड असू द्या, कुठल्याही देशाचा राष्ट्रपती आला, पंतप्रधान आला तर तुम्ही गेला नाहीत, आता कसं काय गेलात तुम्ही? भारताच्या बाबतीतच अशी वेगळी वागणूक का? तेव्हा ते राजे काय म्हणाले बघा, जेव्हा मी भारतामधल्या पुण्यामध्ये शिकायला होतो, भारतामधल्या पुणे या शहरामध्ये शिकायला होतो, तेव्हा मला शिकवायला शंकर दयाळ शर्मा हे शिक्षक होते. कोण होते? शिक्षक होते. म्हणून मी विमानतळावर न्यायला मी एका देशाच्या राष्ट्रपतीला गेलो नाही, तर मी माझ्या गुरुला माझ्या घरी आणायला गेलो. मी राष्ट्रपती म्हणून त्याला आणायला गेलो का? तर कोण म्हणून गेलो? गुरुला आणायला गेलो. एवढं गुरूचं महत्व माझ्या ठिकाणी आहे असं कुणाला वाटलं? त्या राजाला वाटलं. म्हणून ते विमानतळावर आणायला गेले. असं सुद्धा आपल्या जीवनामध्ये गुरूचं महत्व असतं.